मला जे करता येतं मी काही कोणाचं ऐकून करत नाही, मी स्वतः केलंय, अनुभवलंय आणि मग ते अनुभव मी लोकांना या माध्यमातून डिलिव्हर करतोय.
हं. बरोबर.
शेयर मार्केट सट्टा नाही, लोक जे करतायत ते सट्टा आहे.
हां.
माझं जेव्हा ते निगेटिव्ह मी कमेंट्स वाचतो तेव्हा माझं त्यांना सगळ्यांना एकच मत असतं, यार तुम्ही पूर्ण ऐका मग लेबल लावा, मी एम एल एम करतोय, मी तुम्हाला फसवतोय.
हां. मग लेबल. <laughs>
हर्षल, तुला माझं खोटं वाटेल की मित्रा, मनी अकॅडमीची सुरुवात ही कोणाला लिटरसी देण्यासाठी झालेली नव्हती, तर वसुली व्हावी त्या लोकांची.
हां. सगळ्यात मोठा हा व्हिडिओ मधला पार्ट असेल.
<laughs>
पैसा हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे आणि पैशाशिवाय सगळ्याच गोष्टी अपूर्ण आहेत असं आजही कितीही कोणीही नाकारलं तरी त्रिकालवादी सत्य आहे. आणि होय, याच पैशांच्या बाबतीत आर्थिक साक्षरता या विषयावरती आज जगभरात नावारूपास आलेले Akash Gondawale, ज्यांची सुरुवात एका ऊसतोड कामगारांच्या कुटुंबातून झाली. लहानपणी आईवडिलांसोबत तेही ऊसतोडीच्या कामासाठी जात असत आणि त्यातूनच त्याच प्रेरणेतून आपल्याला बदलायचं आहे, आपल्याला घडायचं आहे, आपल्याला काहीतरी करायचं आहे या ऊर्जेतून आज एक यशस्वी उद्योजक आणि हजारो लाखो कुटुंबांना घडविणारे Akash Gondawale आपल्याकडे येत आहेत. सो थेट बोलूया आकाश सरांसोबत. नमस्कार. तर डायरेक्ट थेट टॉकला आपण सुरुवात करूया. पहिलाच विषय असा आहे की एवढं सगळं उद्योग क्षेत्रात कार्य सुरू आहे, खूप काही उद्योजक म्हणून एक मोठी सफलता मिळवली आणि एवढा सगळा डोलारा उभा राहिलाय, तरी सुद्धा लोकांना आर्थिक साक्षरता द्यावी हे केव्हापासून वाटलं आणि का वाटलं?
आर्थिक साक्षरतेची सुरुवात म्हणजे मला स्वतःला श्रीमंत व्हायचं होतं, त्यासाठी मी काहीतरी शिकत होतो, काहीतरी गोष्टी करत होतो आणि ते करत असताना बऱ्यापैकी मला पैशाने पैसे कसे बनवायचे किंवा वेगवेगळे ॲसेट क्लास माहीत होत गेले आणि ते वेगवेगळे ॲसेट क्लास माहीत होत गेले, त्याच्यामुळं मला पैशाने पैसा बनवता आला.
अच्छा, ओके.
पुढे चालून दोन हजार बाराला अशी एक घटना घडते की ज्याच्यामध्ये माझा एक जवळचा मित्र अडचणीमध्ये येतो आणि मग मी त्याला काही मदत करतो पैशांची, मग त्याचं त्याच्यातही भागत नाही म्हणून मी कर्ज बिर्ज काढून, सावकारी कर्ज काढून वगैरे त्याला देतो.
अरे बापरे.
असा सगळा प्रकार घडतो माझ्याकडून आणि त्याचं त्याच्यातूनही तो सर्वाईव्ह करत नाही आणि अक्षरशः तो पळून जातो आणि ते सावकारी कर्ज माझ्या डोक्यावरून बसतो.
हा हा.
तर ते टेंटेटिव्हली पाच टक्क्यांनी, तीन टक्क्यांनी, दहा टक्क्यांनी असे ते कर्जाचं स्वरूप होतं, म्हणजे मंथली सावकारी कर्ज.
बापरे, सावकारी कर्ज.
हां, आणि
आणि आज कदाचित कोणीतरी पाहिलं तर तो गुन्हा त्यांच्यावरती दाखल होईल, <laughs> कारण की सावकारी कर्जाला आज <laughs> बंदी आहे.
<laughs> तर ते सगळ्या तशी घटनाक्रम झाला आणि तो घटनाक्रम झाल्यानंतर मग माझ्याकडं माझी ज्या इन्व्हेस्टमेंट्स होत्या ज्याच्यावरती मी असं म्हणतो की मी फायनान्शियली फ्री आहे किंवा मला का पैशासाठी काम करण्याची गरज नाही, आणि कदाचित ते सावकारी कर्ज आसपास त्या पैशाचे होतं, म्हणजे आता मला ते सगळे पैसे काढायचे होते आणि लोकांना देऊन टाकायचे होते.
हा हा हा. अरे बाप. हा. बर.
तेवढंच नाही तर मी महिन्याचं एवढं व्याज नव्हतं भरू शकत किंवा त्यांना मग द्यायला मला परत अजून काहीतरी करावं लागलं असतं. मग अशी ती सगळी घटनाक्रम होता. आणि मग माझ्या थोडंसं असं लक्षात आलं की मी मागच्या पाच सात वर्षात, दहा वर्षात माझ्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा बरेचसे पैसे मदत म्हणून दिलेले आहेत आणि मग मी त्याची एक टोटल मारली आणि माझा पार्ट असा होता की ती पण टोटल ते कर्ज एवढीच होती.
अच्छा. हा. <laughs> म्हणजे दुसऱ्याच
<laughs> हे माझी इन्व्हेस्टमेंट्स पण तेवढ्या होत्या, लोकांना दिलेले पण, आणि ते कधी रिअलाइज झालं नव्हतं.
तेवढ्या होत्या आणि कर्जाची रक्कम पण. हां.
आणि मग मी विचार केला की पैसे इन्व्हेस्टमेंट्स मोडण्यापेक्षा मी या लोकांना भेटून माझे पैसे परत मागावेत.
हां. अच्छा.
आणि मग प्रत्येकाला जाऊन भेटलो आणि मग माझी परिस्थिती सगळी सांगितली आणि मला सांगितलं की माझे पैसे मला द्या, जे माझे तुमच्याकडे ते द्या, तुमचे नको आहेत.
हां. बरोबर. मी दिलेत बाबा, तुमच्या मदत केली आहे मी तुम्हाला, तुमची वेळ होती वाईट, ठीक आहे, तरलंय तुम्हाला त्यातून.
<laughs> हा वाईट, हा हा तर माझे मला द्या, तुमचे नका देऊ. आणि मजेचा पाठ असो, त्यांनी अशा काही त्यांच्या स्टोरीज सांगितल्या, अशा काही त्यांची परिस्थिती सांगितली की मला असं वाटलं की त्यांना पैसे मागण्याऐवजी मीच त्यांना काहीतरी थोडीशी मदत केली पाहिजे.
अजून दोन पाच रुपये खिशातून काढून द्यावे. <laughs>
आणि then I realise की ही लोक पैसे कमवत आहेत, सगळं काही चांगलं आहे, पण ते पैसे कमवल्यानंतर त्याच्याबरोबर नक्की काय करायचं हे त्यांना कळत नाही आहे.
एक्झॅक्टली.
हां, आणि कळत नाहीये म्हणून ते काय करतायत, लायबिलिटीज घेत आहेत किंवा ज्या वस्तू विकत घेतात त्याची रिसेल व्हॅल्यू नाही अशा वस्तू किंवा सेवा कन्झ्युम करतायत किंवा ज्यांनी खर्च वाढेल अशाच गोष्टी घेत आहेत दाखवण्यासाठी, आणि मग ते गरिबीकडे चाललेत.
अशाच वस्तू. हां.
हर्षल, तुला मजा खोटं वाटेल की मित्रा, मनी अकॅडमीची सुरुवात ही कोणाला लिटरसी देण्यासाठी झालेली नव्हती, तर वसुली व्हावी त्या लोकांची.
हां. सगळ्यात मोठा हा व्हिडिओ मधला पार्ट असेल की मनी अकॅडमी एका कंपनीची सुरुवात आर्थिक साक्षरता या प्लॅटफॉर्मची आणि काहीतरी लोकांना शिकवायचं याची सुरुवात लोकांची वसुली करण्यासाठी झाली होती.
तर मला असं वाटलं की मी काय करावं की मी ह्या लोकांना बोलवलं.
हा. हा.
पहिले तर मी माझे सगळे पैसे काढले, लोकांचे देऊन टाकले, आणि आता म्हटलं ह्यांच्याकडनं पैसे मागायचे म्हणजे हे लायबिलिटी घेत आहेत, गार्बेज घेत आहेत, ह्यांचे हप्ते सुरू होतात, थोडेसे पैसे वाचले की डाऊन पेमेंट करतायत.
हा. एक्झॅक्टली.
आता हे डाऊन पेमेंट जर करतायत दरवेळेला तर माझे पैसे देणारच नाही आहेत, बरोबर ना, हप्तेच भरतायत आणि पुन्हा पुन्हा नवीन काहीतरी करतायत.
<chuckles> कारण ते हप्तेच भरतायत सगळे. <chuckles> एक्झॅक्टली.
मग म्हटलं ह्यांना आपण आर्थिक साक्षर, म्हणजे मला जे माहीत होतं ते आपण सांगावं यांना.
हा, बरोबर.
सो मी एकोणीस लोकांची लिस्ट केली, जे पुण्यातले होते, गावाकडचे नव्हते, आणि त्यांना एका दिवशी सकाळी सात वाजता बोललो, म्हटलं आपल्याकडे आर्थिक साक्षरता या विषयावरती मार्गदर्शन द्यायला कोणीतरी येणार आहे.
अच्छा. ओके. आले का ते लगेच सांगितल्यानंतर?
म्हणजे मी सावकार होतो पहिली गोष्ट तर त्यांचा, आणि दुसरी गोष्ट नसते आले त्याशिवाय घातल्या असत्या.
अच्छा. <laughs> वसुली करायची होती.
सो वसुली करायची होती. सो ते आल्यानंतर मग मी त्यांना असेट लायबिलिटी हे कन्सेप्ट जे काही रॉबर्ट कियोसाकींकडून मी शिकलेलो होतो ते सांगितले.
अच्छा.
आणि मग अशा जर लायबिलिटी घेशील तर लोकांचे पैसे कसे देशील, <laughs> लोकांचे म्हणजे हा
असा हात करून <laughs> म्हणजे ती लोक ज्यानं जास्त पैसे घेतलात बेसिकली त्याच्या जवळ जाऊन लोकांचे पैसे कसे देशील? <chuckles>
म्हणजे मी त्यांना शाल जोडे एवढे मारले की विचारू नको.
हा.
हर्षल, रिझल्ट त्याचा असा आला की माझे एक चार सहा महिन्यामध्ये तीस चाळीस टक्के पैसे रिकवर झाले.
हा.
आणि लोकांनी जेव्हा तो कार्यक्रम संपला तेव्हाच हे सांगितलं की हे तू आम्हाला कधी सांगणार होतो, जेव्हा आम्ही पूर्ण वाट लावणार होतो आमच्या आयुष्याची.
अरे वा.
आणि मला वाटलं नव्हतं एवढं सगळं त्याचा रिझल्ट येतील. आणि मग चार सहा महिन्यात माझे तीस चाळीस टक्के पैसे वसूल झाले. पुढं वर्षभराच्या आत माझे सत्तर ऐंशी टक्के पैसे रिकवर झाले.
अरे वा.
आणि मग माझ्या हे डोक्यात आलं की नाही यार, म्हटलं मला अलादीनचा चिराग सापडलाय, अलादीनचा चिराग सापडलाय, मी त्याच्याकडनं काय करतोय, माचीसची पेटी मागतोय.
याची गरज आहे. Yes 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 yes.
हां.
जिथं माचीस बनवण्याची फॅक्टरी बनू शकते.
फॅक्टरी मिळू शकते, बरोबर.
आणि थोडंसं मग सिरियस पण झालो आणि मग थोडंसं त्याच्यावरती अजून म्हणजे लोकांना शिकवायचं तर मी अजून स्टडी करायला सुरुवात केली, अजून डीपली त्याच्यामध्ये जायला सुरुवात केली.
हां, हां.
आणि मग ही मनी अकॅडमी, मग हा कन्सेप्ट, नाव काय द्यायचं तर मनी अकॅडमी, असं ते सगळं ते तयार होत गेलं आणि आजच्यापर्यंत आलं.
एक्झॅक्टली. आणि खरं आहे, आज महाराष्ट्र नाही तर अखंड भारत आणि जगभरातून सरांच्याकडे लोक आर्थिक साक्षरता हा विषय शिकायसाठी येतात. आपण लहानपणापासून शब्द साक्षर असतो हो फक्त, म्हणजे मी पर्सनली मी ज्यावेळी तुम्हाला भेटलो आर्थिक साक्षरता नावाचा काहीतरी प्रकार असतो आणि पैसे वाचवायच्या पेक्षाही गुंतवणं हा एक मोठा पार्ट आणि मोठा मजेचा आणि गरजेचा विषय आहे, हे तुमच्यामुळे कळालं.
हां एक्झॅक्ट.
आणि सरांची जी शैली आहे, जी बोलण्याचा टोन आहे, बोलण्याचा, ती कशी काय, म्हणजे ही अवगत केली की लहानपणापासून असेच आहात?
हर्षल, मी इयत्ता तिसरी ती इयत्ता आठवी वरच्या वर्गात घातला ढकल पास आहे.
अच्छा.
मी कधीही भाषण केलेलं नाही. आणि जेव्हा आर्थिक साक्षरता हा विषय पोहोचवण्याची वेळ आली, खरं तर मी असं म्हणतो की निसर्गाकडून माझी निवड झालेली आहे.
एक्झॅक्टली.
मी कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग घेतलेलं नाही आहे, म्हणजे आर्थिक साक्षरतेचं घेतलेलं आहे, म्हणजे बरेचसे ट्रेनर्स करून जिकडे जे मला मिळेल तिकडनं पुस्तकांमधून मी शिकलेलं आहे.
हां.
पण हे बोलण्याची कला ज्याच्याबद्दल ट्रेन the trainer म्हणतो आपण किंवा असं काय म्हणतो, हां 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 तर ते तसलं काहीही केलेलं नाही.
हां. खूप साऱ्या गोष्टी आजकाल मार्केटमध्ये आलेल्या आहेत,
जसं जमलं, जशा पद्धतीने व्यक्त होता आलं, डिलिव्हर करता आलं, त्या पद्धतीने व्यक्त केलं. मी असं म्हणतो की माझी निवड झाली आहे आणि निसर्ग ज्या पद्धतीने माझ्याकडनं करून घेतोय हां ते.
ते घडवून घेतोय. वा.
आणि मी मला आश्चर्य होतं की मी जेव्हा जेव्हा सेशनला उभा राहतो तेव्हा मला खरंच माहीत नसतं की मी काय उदाहरणं देणार आहे किंवा काय मी बोलणार आहे किंवा काय माझ्याकडून येणार आहे.
हां. एक्झॅक्टली.
ते ॲटो मोडवरती येतं. आणि मी बऱ्याच वेळेला स्वतःला ऑब्झर्व केलं की ज्यावेळी मी स्टेजवरती असतो किंवा जेव्हा मी बोलत असतो त्यावेळी मी नसतोच, ते ॲटो मोडवरती होतं ते सगळं. आणि कधी कधी एखाद्या एक्झाम्पल हां <laughs>
एक्झॅक्टली. त्यासाठी तुम्ही केलेली मेहनत आहे, म्हणजे ॲटोमोडला कुठल्या गोष्टी होत नसतात खरं तर, तुम्ही त्यासाठी तुमच्या आयुष्यातली काही वर्ष वाया घालवले, वाया म्हणू शकत नाही, इन्व्हेस्ट केलेले आहे आणि एक्झॅक्टली त्याचा रिझल्ट आज तुमच्या माध्यमातून येतो.
इन्व्हेस्ट केलं तर शैली वगैरे काही नाही आहे, नॅचरल आहे हे जे काय ते.
येस, हाच प्रश्न होता, कारण की तुमच्या रील्स आजकाल व्हायरल होत आहेत आणि हे बघा, जे एका गोष्टीला सगळ्या गोष्टींना चांगली बाजू असते असं नाही, काही गोष्टींना म्हणजे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन कसाही असू शकतो, लोक भुंकतच राहणार आहेत, आपल्याला जे करायचं आहे, आपल्याला जे ठरवायचं आहे ते आपल्याला करायचंच आहे.
हां हां
त्यामुळे थेट मला हा प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे हा थेटच प्रश्न आहे, तुम्हाला याच्या आधी मी काही विचारला नव्हता, म्हणजे कॅमेऱ्याच्या समोर सांगतोय, हा प्रश्न थेटच आहे की ज्यावेळी कमेंट्स निगेटिव्ह येतात, म्हणजे ज्यामध्ये सांगतात की हे नेमकं काय, हे काय वाटतं आतून असं जळतं का?
हां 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 नाही हर्षल, कसं आहे, ते जे काही रील आता व्हायरल होत आहेत ते एका चार तासाच्या प्रोग्रामचा पार्ट आहे, एक एक मिनिटाचा काढलेला एडिटरनी, त्याची पार्श्वभूमी किंवा त्याच्यानंतर काय डिलिव्हर केलं, त्याच्या अगोदर काय डिलिव्हर केलं, ते पण तेवढंच महत्वाचं आहे जेव्हा ते एखादं वाक्य येतं.
हा. अच्छा. हा. हा. एक्झॅक्टली.
तर माझं जेव्हा ते निगेटिव्ह मी कमेंट्स वाचतो तेव्हा माझं त्यांना सगळ्यांना एकच मत असतं, यार तुम्ही पूर्ण ऐका मग लेबल लावा, मी एम एल एम करतोय, मी तुम्हाला फसवतोय का मी खरं <laughs> ठीक आहे ना.
हा. मग लेबल <laughs> असं काही नसताना उगीच काही बोलतोय. एक्झॅक्टली.
आता शेवटी एका मिनिटाच्या ऐकण्यावरून कोणी कोणाच का कोण काय आहे जज नाही करू शकत.
<laughs> जज करू शकत नाही, जज नाही करू शकत.
मग ते प्रत्येक एक मिनिटाच्या आणि त्याला जे काही सुचलं आतून आलं तरी ते टाकलं, पण खरं काय ते चेक करायला पाहिजे.
एक्झॅक्ट एक्झॅक्टली. आणि असंही आजकाल काम नसणारी, म्हणजे माझा मुद्दाच असा आहे की भारतात जगातल्या सगळ्यात जास्त तरुणांचा देश म्हणजे भारत आहे.
हा बरोबर,
तरुणांची संख्या ही भारतात आहे. आणि मग ती तरुण काय करतायत, तर Akash Gondawale सारखा एखादा माणूस आर्थिक साक्षरता पोहोचवण्याचं मनापासून जीवापासून प्रयत्न करतोय, जीवाच्या आकंदानं प्रयत्न करतायत आणि त्यांना मग निगेटिव्ह कमेंट का पण हे होतंय, हे अज्ञानामुळे सर. ही चुकी त्यांची नाही, मी म्हणेन ही चुकी आपलीही असू शकते, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाहीये.
एक्झॅक्टली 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 आता तेच प्लॅटफॉर्मवरती येऊन प्रयत्न करतोय, नाहीतर आतापर्यंत बरंच काही करायला हवं होतं.
Yes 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 <laughs> exactly sir. हे सगळं करत असताना सर तुमची एक युवा अवस्था होती ज्यामध्ये मी आज एक युवक आहे, तरुण आहे आणि उमेदवार आपण म्हणतो युवक लोकांना. आणि मग ही युवक अवस्था माणसाला जितकी पॉझिटिव्ह आहे, जितकी सकारात्मक आहे, तितकी निगेटिव्ह थॉट्सवरती पण जास्त हवी असते.
बरोबर.
मग तुमचं तुमच्या युवा अवस्थेमध्ये कशी जडणघडण झाली की बाबा त्यामुळं आज कुठंतरी एक यशस्वी उद्योजक, एक आर्थिक साक्षरता कोच आणि लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं काम तुम्ही करताय?
हर्षल, जे वय युवा म्हणतात ना ते बघायला मिळालंच नाही आम्हाला. आमची परिस्थिती एवढी वाईट होती की म्हणजे जर काही काम नाही केलं, बाह्यात धंदे काही केले किंवा चुकीचं काही केलं तर संध्याकाळी जेवायला मिळेल का नाही याची परिस्थिती होती.
बापरे,
दुसरं, वडिलांनी माझ्या संन्यास घेतला, तर बहीण होती, भाऊ होता, आई होती आणि हे सगळ्यांची जबाबदारी होती आणि त्याच्याबरोबर कर्ज होतं.
या सगळ्यांची जबाबदारी होती. अच्छा,
आणि मग ते युवावस्था कधी आली आणि कधी गेली हे पण कळलं नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
बापरे, फारच स्ट्रगल आहे.
म्हणजे दुसरं काही करायला सुचलंच नाही.
<chuckles> अच्छा.
आत्ता कधीतरी मी बोलता बोलता म्हणतो की नाही, मी आता जगायला सुरुवात केली आहे लक्षात पाच दहा वर्षापासून.
<laughs> ओके. पण ह्या युवा अवस्थेमध्ये म्हणजे नेमकं तुम्ही गाव, पुणे, म्हणजे तुमची स्टोरी सगळी मला माहिती आहे. मग गावाकडून पुण्याला आल्यानंतरचा एक अप्रोच किंवा पुण्यामध्ये असताना इतर लोकांच्यात आपण कसं मिसळायचं किंवा आपल्याकडे एक तो थॉट असतो ना, ही सगळी लोकं बाबा हा न्यूनगंड असतो की एक आतून पिंच करत असतं, यार आपण कसं जायचं यांच्यासोबत किंवा सिटीमध्ये आहे कसं, त्या फिअरला कसं काय मात केली?
हो हो, न्यूनगंड. हां, सगळ्यात पहिले तर हर्षल, मी तुला सांगतो, मला मुलींशी बोलताना डोळ्यातून पाणी यायचं किंवा मोठी लोकं असतील, म्हणजे मोठी म्हणजे ज्यांचं नाव मोठं असेल, तर ते इन्फिरियर कॉम्प्लेक्स खूप मोठ्या प्रमाणात माझ्या आतमध्ये भरलेलं होतं.
अच्छा.
आज सुद्धा फार मोठ्या लोकांशी जास्त गप्पा नाही मारता येत मला.
पण आज तीच लोकं सरांचं सेशन ऐकायला पहिल्या रांगेत बसलेली असतात.
<laughs> हा, सेशनला बोलू शकतो, म्हणजे माझ्या विषयावरती बोलू शकतो, पण मला त्यांच्याशी गप्पा नाही मारता येत आज पण.
<laughs> अच्छा.
तर ते इन्फेरियर कॉम्प्लेक्स कालही होतं, आजही आहे, पण ते वेळेनुसार आता मला वाटतं कमी व्हायला लागले, मॅच्युरिटी वाढली.
मॅच्युरिटी वाढली त्यामध्ये.
आणि आता कसं की मी तर म्हणतो खिशात पैसे असतील तर आपल्याला वाटतं की समोरचा काय करू शकतो, चल बघू, म्हणजे ही अशी परिस्थिती निर्माण होते.
एक्झॅक्टली. <laughs> हे मात्र खरं.
ठीक आहे, असेल मोठा, मग आपण लहान नाही आता, आपण आपण म्हणजे पैशानी पण नाही, आता वय पण वाढलंय, सगळ्याच गोष्टी मोठ्या झाल्या आता.
हां. हां.
सो इन्फिरियर कॉम्प्लेक्स थोडं त्या मानाने कमी झालंय.
कमी झालंय.
हा.
ओके. तर मग ह्या विषयाकडे आपण पुढे जात असताना मग म्युच्युअल फंड, शेयर मार्केट याबद्दलही तुम्ही खूप छान बोलता आणि आज तुम्ही one of the best coach आहात या सेगमेंटमधले. सो माझं अ, तुमचा तरुणांना म्युच्युअल फंडबद्दल किंवा शेअर मार्केटबद्दल काय सल्ला असेल? कारण की आजकाल पोरं दोन पाच अ, रु- पाचशे रुपये भरून, हजार रुपये भरून दोन चार दिवसात शेअर मार्केट शिकायला जातात, म्युच्युअल फंड शिकायला जातात आणि करतात काय, निष्पन्न काय होतं तर लॉस. काय नसतंय ते सट्टा आहे, ते आपल्यासारख्याचं काम नाही. हे म्हणजे माझ्यासारख्या तरुणांच्या ही शंका आहे. तर याला तुम्ही कसं म्हणजे काय म्हणाल?
हम्म. पहिले तर हर्षल, मी म्युच्युअल फंड असेल किंवा जे काही फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट, शेअर मार्केट असेल, ह्या सगळ्या इन्स्ट्रुमेंटबद्दल बोलत नाहीये फक्त.
Okay. ओके.
मी या सगळ्या इन्स्ट्रुमेंटमधून पैसे कमवलेत, ते माझ्या खात्यावरती आहेत, ते माझ्या पोर्टफोलिओमध्ये आहेत.
Very good. विथ प्रूफ कोणी दाखवायला दाखव म्हटलं तर दाखवू शकतो.
हो, दाखवू शकतो, खूप लोकांना दाखवतो पण.
<laughs> हा.
आणि इव्हन माझ्या युट्यूब चॅनलला लाईव्हला जेव्हा मी जातो तर बऱ्याच वेळा मी माझा पोर्टफोलिओ ओपन करूनच बसलेलो असतो की बघा एवढा जमा इकडे, एवढा एवढा प्रॉफिट आहे.
हा. वा, ग्रेट. मला वाटतं महाराष्ट्रात तरी असा कोण युट्यूबर किंवा असा कोण financial literacy कोच नसेल की स्वतःचा पोर्टफोलिओ दाखवतोय बघा.
हा, आणि माझे स्टुडंट पण आहेत, त्यांचे पण पोर्टफोलिओ खूप सुंदर आहेत, जोरदार, ज्यांनी मार्गदर्शन घेतलंय.
<laughs> अरे वा. इव्हन मी ऑल्सो तुमचा एक <laughs> तुमच्याकडून शिकून खूप काही गोष्टी इन्व्हेस्टमेंट आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एज ऑफ ट्वेंटी फोर खूप चांगली अचिव्हमेंट केलेली आहे.
<laughs> आता मग हे जे मी मला जे करता येतं, मी काही कोणाचं ऐकून करत नाही, मी स्वतः केलंय, अनुभवलंय आणि मग ते अनुभव मी लोकांना या माध्यमातून डिलिव्हर करतोय.
हं. बरोबर.
शेयर मार्केट सट्टा नाही, लोक जे करतायत ते सट्टा आहे.
हा.
मुद्दा काय, फ्युचर ऑप्शन हा सेगमेंट जो आहे तोच सट्टा सेगमेंट आहे.
अच्छा.
बरं, केलं पाहिजे का? केलं पाहिजे. ते हेजिंगसाठी बनवलंय किंवा अजून काही उद्देशाने बनवलंय, पण आजकाल त्याचं जे मार्केटिंग किंवा ज्या पद्धतीने हे केलं जातं ते चुकीचं आहे. दुसरं, त्याला स्ट्रॅटर्जी बरोबर जर प्ले केलं तरी चांगलं आहे. नेकेड पोझिशन नाही घेतल्या पाहिजेत. बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये फ्युचर ऑप्शन्समध्ये.
बरोबर.
अन्यथा मला तर असं वाटतं की सामान्य माणसांनी फ्युचर ऑप्शनच्या नादी न लागता त्यांनी सरळ सरळ इन्व्हेस्टिंग शिकलं पाहिजे, स्टॉकमध्ये पैसे गुंतवायला शिकलं पाहिजे. मग फंडामेंटल अनालिसिस असेल, टेक्निकल अनालिसिस आणि हे सगळं चांगल्या पद्धतीने जमायला लागल्यानंतर मग ते जर केलं तर ते मोर बेनिफिशियल आहे आणि टप्प्याटप्प्याने शिकलं पाहिजे.
एक्झॅक्टली. हं. हं, हं, हं.
रातोरात हे पॉसिबल नाही आहे. तर शेयर मार्केट सट्टा नाही आहे. शेअर मार्केट लोक म्हणतात बंद पडणार आहे, तर मी हमेशा लोकांना म्हणतो शेअर मार्केट बंद पडणं म्हणजे सगळ्या कंपन्या बंद पडणं.
येस. हां. हां. हो, हो, ते एक म्हणजे अधूनमधून ना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून असे जोक्स येतात किंवा मीम्स येतात की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू नका, ते बंद पडू शकतं, सोनं घ्या, जमिनी घ्या, हे करा, ते करा.
<laughs> हा, तर मला त्या सगळ्यांना मला काय म्हणायचं आहे की बाबा शेअर मार्केट बंद पडणं म्हणजे सगळ्या कंपन्या बंद पडणं, सगळ्या कंपन्या बंद पडणं म्हणजे रोजगार नाही, रोजगार नाही, प्रोडक्शन नाही, प्रोडक्शन नाही, कन्झम्पशन नाही, मार्केट नाही.
म्हणजे ह्याबद्दल काय आहे? हां. एक्झॅक्टली. हां. हां.
तेव्हा इकॉनॉमीच नाही तर मग शेअर मार्केट ज्या दिवशी बंद पडेल त्या दिवशी तुमच्या जागेला पण काय भाव नसेल.
बरोबर.
काहीच चालू नाहीये, काही कन्झम्पशनला नाहीये, काही प्रोडक्शनच नाहीये, रोजगारच नाहीये तुमच्याकडे, तर कशाला किंमत असेल?
Exactly, exactly, exactly.
शेअर मार्केट वगैरे बंद पडणार नाही, काही होणार नाहीये. ज्या दिवशी बंद पडेल तिकडे हाहाकार माजेल, दुनिया बुडेल तेव्हा, माझं असं मत आहे.
<chuckles> Exactly.
So हे समजून घेऊन काम करणं गरजेचं समजून.
इव्हन कोविडमध्ये अल्सो, म्हणजे ज्यावेळी कोविडमध्ये मार्केट खाली येत होतं आणि मग लोक अरे आता काय खरं नाही शेअर मार्केट म्हणजे, आणि तीच लोक होती जी लाखो रुपये शेअर मार्केटमधूनच मिळवून परत podcast येऊन सांगत होती की आम्ही थोडेफार ठेवले, म्हटलं असू दे, बुडत्याला काठीचा आधार. <chuckles> सो मला हेच म्हणायचं, आता तुम्ही जसं सांगितलं मग शेअर मार्केट, तुम्ही मी एक सरांचा व्हिडिओ पाहिला होता आणि त्यामध्ये खूप छान गोष्ट सरांनी सांगितली होती, ज्यामध्ये सर आजही नेहमी म्हणतात की शेअर मार्केट ही एक पुण्य कमवण्याची जागा आहे.
येस.
सो त्याबद्दल मला ऐकायला आवडेल.
हे बघ हर्षल, मला साधं सोपं एक याच्यामध्ये हे सांगायचं आहे, तुम्ही रोजगार करता कोणत्या तरी कंपनीमध्ये करता, ती कंपनी जी बनते ते अरब खरब रुपये लागतात तिला.
एक्झॅक्टली.
आता ती अरब खरब रुपयाची जी कॅपिटल आहे ते कोणाच्याही बापदादांच्या प्रॉपर्टी विकून बनलेलं नाही आहे.
बरोबर.
तर आपल्यासारखी खूप सारी लोक एकत्र येऊन त्यांनी ते कॉन्ट्रीब्यूट केलंय म्हणून ती कंपनी बनली आहे, बरोबर.
बरोबर. एक्झॅक्टली.
आता ते जर सगळ्या लोकांनी कॉन्ट्रीब्यूट केलं नसतं, मी जर कॉन्ट्रीब्यूट केलं नसतं, प्रत्येकानेच नसतं केलं तर काय झालं असतं, ते कॅपिटल रेज नसतं झालं, कॅपिटल रेज नसतं झालं, कंपनी नसती बनली, कंपनी नसती बनली, रोजगार निर्मिती नसती झाली, आणि कदाचित रोजगार निर्मिती नसती झाली तर त्याला त्याच्या कुटुंबाला, त्याच्या मुलांना चांगलं शिक्षण देता आलं नसतं, आईचा इलाज करता आला नसता.
हो. सगळंच बंद, म्हणजे काहीच.
तर तो समजा मी असं उदाहरण घेतो, टाटा मोटर किंवा कोणतीही कंपनी आहे, हिरो मोटर घ्या, की तिकडं जो कामगार काम करतो त्या मुलाला शिक्षण चांगलं देतो, तर तो कधीतरी म्हणत असेल ना, यार कंपनी मला चांगला जॉब होता म्हणून माझ्या मुलाला मी चांगलं शिकवू शकलो, किंवा माझ्या आईचा इलाज केला त्याच्यामुळे आई वाचली.
हां. एक्झॅक्टली. हां. बरोबर. आणि आजही म्हणजे आज टाटा मोटर्स सारख्या मोठ्या कंपन्या आहेत, म्हणजे एक्झॅक्टली टाटा मोटरमध्ये जे कामाला ते कंपनीला देव मानतात, कारण की ज्यामुळं माझं घर चालतंय त्याला मी देवच मानलं पाहिजे.
हां, एक्झॅक्टली. मग ते धन्यवाद देतात कंपनीला.
हां. हां.
मग कंपनीचे जे धन्यवाद आहेत ते एकटे मुंजाळ सरांचे आहेत का बुवा, जे प्रमोटर आहेत याचे हिरो मोटर्सचे, तर त्यांचे नाही आहेत.
नाही, नाही, नाही.
आम्ही पण कॉन्ट्रीब्युट केलं, मग ते आम्हाला पण ते धन्यवाद देतात, मग ते ते पुण्य मिळत आहे, देशसेवा होते, समाजसेवा होते.
एक्झॅक्टली. धन्यवाद लागतायत. एक्झॅक्टली. हां, हां, हां. हो, हो.
कसं की तुम्ही कंपनी साठी कॅपिटल जेव्हा रेज करताय तेव्हा तुम्ही रोजगार निर्मितीसाठी काम करताय, म्हणजे समाजासाठी काम करताय, देशासाठी काम करताय, देश उन्नतीसाठी काम करताय. जर देशसेवा, समाजसेवा आणि पुण्य कमवण्याची जागा आहे शेअर मार्केट, असं माझं मत आहे पहिल्यापासूनच.
एक्झॅक्टली. Great, great sir. नाही खरंच, आणि हा मुद्दा सरांचा खरंच युवकांपर्यंत पोहोचला पाहिजे, की युवक ह्या बाबतीत थोडेसे, म्हणजे आजचा युवक कसा आहे, त्या तीस सेकंदाच्या रील प्रमाणे झाला, ते तीस सेकंदातच मिळालं पाहिजे, असं थांबायची पेशन्सची आमच्याकडं, आमच्या जेन झीच आम्ही म्हणतो, जनरेशन झेड, ह्यामध्ये ही कन्सेप्ट थोडीशी कमी आहे.
<laughs>
सो ह्या सगळ्या मुद्द्यांवरून आता आपण रोजगार निर्मिती, आपण ह्या सगळ्या गोष्टींवरती बोललो, तर माझं तुम्हाला एक थेट प्रश्न असणार आहे, आजकालच्या युवकांबद्दल तुमचं मत काय आहे किंवा सल्ला काय आहे?
हे हे बघ हर्षल, तू म्हणतोय ना तुमचं जनरेशन फास्ट आहे, तुम्हाला फास्ट पाहिजे, तीस मिनिटाच्या सेकंदात पाहिजे, तीस सेकंदात रिझल्ट पाहिजे.
तीस सेकंद.
तर तुम्ही काय केलं पाहिजे की जुन्या लोकांचे अनुभव वापरा.
हा.
पहिल्या ठेच लागली ना तर तुम्ही सावधानतेने चाला ना, प्रत्येक वेळेला अनुभव घेऊन शिकायला जाऊ नका.
पुढच्या स्टेज मागचा.
खूप साऱ्या लोकांनी खूप सारे अनुभव घेतलेले आहेत, त्यांनी पुस्तकं लिहिली आहेत, त्यांचे सेमिनार्स आहेत, वेबिनार्स आहेत, त्यांच्याकडनं शिका. पटापटा शिकून काय करा, त्यांच्या अनुभवाने तुम्ही शहाणे व्हा आणि पटकन पुढे जा.
एक्झॅक्टली. हो.
दुसरी गोष्ट, मला माझं युवकांबद्दलचं आत्ताच्या मत आहे की खूप शार्प आहे आत्ताची तुमची जी पिढी आहे ती खूप हुशार आहे.
येस.
तुम्हाला टेक्नॉलॉजी समजते, तुम्हाला ईच अँड एव्हरीथिंग माहिती आहे दुनियेतलं. मी जर काही सांगायला गेलो काही काही वेळेला मला सरप्रायझिंग गोष्टी माझ्या घरातून माझ्या मुलांकडनं कळतात की यार हे असं असं आहे. म्हणजे तुम्ही हुशार आहात, तुम्हाला समजतंय सगळं काही ओके आहे.
तो बदल ॲक्सेप्ट केलाय आपण.
हां, की कधी कधी वाटतं हे मला पण माहीत नाही आहे, असं होतं.
<laughs> हां, अमेझिंग गोष्टी असतात.
हा, फक्त थोडं पेशन्स ठेवायला शिका. आयुष्य खूप लांब जातं आणि लांब आहे, मोठं आहे, लगेच संपणार आहे चार दोन दिवसात असं काही नाही आहे.
येस. बरोबर.
वय पण वाढत आहे, म्हणजे ॲव्हरेज एज ज्याला म्हणतात ते पण वाढत आहे. तर माझं तुमच्याबद्दलचं मत आहे, तुम्ही शार्प आहात, हुशार आहात, तर त्या हुशारीचा तुमच्या सुखासाठी, समाधानासाठी, यशासाठी वापर करा. मित्रांनो, तुम्ही रिलेशन कसे मेंटेन करायचे ते शिका. मग ते शिकण्यासाठी खूप सारी पुस्तकं आहेत, सेशन्स आहेत, ते करा.
एक्झॅक्टली.
त्याचबरोबर हेल्थसाठी खूप साऱ्या गोष्टी उपलब्ध आहेत आपल्या आयुर्वेदात आहेत सगळीकडे, त्याच्याबद्दलची माहिती घ्या. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि हेल्थ आहे, रिलेशन आहे, त्याचबरोबर पैसा. पैसा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही आज कमवताय आणि उधळताय तर ते फार हानिकारक आहे तुमच्यासाठी.
आणि आजकाल सर मी तुझं इथं तुम्हाला थांबवेन. आजकाल मुलांना खूप सहज पैसा मिळायला लागलाय. ते मग रील्स, ते युट्यूब आणि खूप साऱ्या अशा माध्यमातून पैसा मिळायला लागलाय की त्या पैशाचं करायचं काय हे मात्र कळत नाही.
हो हो हां, मग त्याच्यासाठी जे अनुभवी लोक आहेत या सेगमेंटमधली, तर त्यांचा तुम्ही मार्गदर्शन घेतलंच पाहिजे आणि त्यात काही कमीपणा नाही आहे.
हां. एक्झॅक्टली, बरोबर. हो, हो. शिकायला कसला कमीपणा.
हां, तर ते शिकलं पाहिजे असं माझं मत आहे.
Yes, yes. आणि अ, मला जाता जाता आता आपला हा Thet Talk संप संपण्याच्या दिशेला आलेला आहे. तर मला एक महत्त्वाचा, कारण की हे थेट जो शब्द आहे तो थेट मी याच गोष्टीसाठी सुरू केला होता.
हां,
महाराष्ट्र किंवा भारत या देशाचं किंवा महाराष्ट्राचं किंवा आपण जिथे राहतो पिंपरी चिंचवडमध्ये असेल किंवा तुमच्या गावाकडे असेल, ओव्हरऑल ह्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? थेट प्रश्न.
राजकारणाबद्दल तर बोलायलाच नको, एवढी खतरनाक परिस्थिती वाटते, पण राजकारण बोलावं लागेल प्रत्येक.
पण बोलावं लागेल, कारण की सर प्रत्येकानंच असं म्हणायला लागलं राजकारणाबद्दल बोलायलाच नको, तर राजकारण मग हा पिलर आहे ना आपल्या देशाचा.
नाही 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 हर्षल, इथिक्स, नैतिकता ही शाळा शाळांमधून पेरली गेली पाहिजे.
एक्झॅक्टली.
मग एक विचारसरणी घडेल आणि त्या विचारांना लोक तुटणार नाहीत.
हो. ॲग्रीड.
आत्ताची जी लोक आहेत, पिढी किंवा जी मधले काळ आहेत, त्यांना धड ते पास्टमधले पण नाहीत आणि फ्युचरमधले पण नाही आहेत, ते फक्त स्वार्थामधले आहेत.
हा.
ठीक आहे. तर आत्ताच्या पिढीने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्ही कितीही कमवलं ते वरती नाही घेऊन जाणार आहे. किती इकडे तिकडे केलं, काही केलं.
त्रिकालबाधित सत्य.
हां, तर राजकारण नक्कीच केलं पाहिजे. तरुणांनो, तुम्ही राजकारणात नक्की या, पण कधी माहिती आहे का, रोजीरोटीची व्यवस्था पहिली करा.
हा.
पहिली रोजी रोटी आणि तुम्हाला संपणार नाही एवढे पैसे तुमच्याकडं किंवा आयुष्यभर पुरतील एवढे पैसे तुमच्याकडे आले की तुम्ही जा. आता बरीच लोक म्हणतात असं कसं, मी टेलर काम सोडायचा निर्णय घेतला होता त्याच दिवशी घेतला होता ज्या दिवशी मला हे कन्फर्म झालं की मला भविष्यात कधीही पैसे कमवण्यासाठी काम करण्याची गरज नाही. मी काम करणार पण पैसे कमवण्यासाठी मला पर्टिक्युलर मन मारून काम करायची गरज नाही, अशी अवस्था. मग त्याला मी फायनान्शियल फ्रीडम फंड म्हणतो. मग तो जर थोडासा कॅल्क्युलेट करायचा, कसा बनवायचा ते शिकायचा आणि तो बनवायचा. एकदा का तो बनला, तुमचा एकदाच रुटीन खर्च सुरू झाले, मग राजकारणात या आणि देशासाठी, समाजासाठी, लोकांसाठी जगून तर पहा काय मजा आहे.
खरं आहे. कारण सर हाच मुद्दा आम्ही कंटिन्यू करतोय. पहिल्यांदा आपलं घर, पहिल्यांदा स्वतः स्वतःला सक्षम बनवा, खंबीर बनवा, आपलं घर खंबीर बनवा, जिथे राहतो त्या एरियाला खंबीर बनवा आणि मग राजकारणात उतरा.
एक्झॅक्टली. आणि मी सुद्धा आता financial literacy वगैरे हा सगळा विषय जो करतोय, माझं सगळं झालेलं आहे.
Yes, yes, yes. हां.
मी हमेशा लोकांना म्हणतो मला काही फरक पडत नाही, तुम्ही केलं नाही केलं, तुम्ही आलात नाही आलात, तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही.
हां, खरं खरं.
मी तुम्हाला मदत करण्यासाठी इथं मार्केटमध्ये आहे. आता बरीच लोक म्हणतील मग की मग तुम्ही का नाही राजकारणात आता तुमचं सगळं.
एक्झॅक्टली. <chuckles>
मला राजकारण हा आवडीचा विषय नाही, माझा आवडीचा विषय अर्थकारण आहे किंवा <laughs> फायनान्स आहे.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. म्हणजे लोकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं.
एक्झॅक्टली. मग त्यासाठी मग मी कोणत्याही माध्यमातून प्रयत्न करणार की तो लोकांपर्यंत कसंही पोहोचेल. तर ज्यांना राजकारणात इंटरेस्ट आहे त्यांनी स्वतःचं घर आणि मग राजकारण असं करावं असं मला वाटतं.
राजकारण. एक्झॅक्टली. आणि खरंच हा एक महत्त्वाचा पिलर आहे. राजकारणामध्ये उतरू पाहणाऱ्यांनाही हा मोलाचा संदेश होता. आणि आपल्या या थेट टॉकमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या टॉकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.